सर्व शेतकरी बंधू भगिनींचे मी कृषी सहाय्यक सोनाली, तालुका कृषी अधिकारी कार्यालय येवला यांच्या वतीने हार्दिक स्वागत करते. सर्व शेतकरी बंधू भगिनींना माहीतच आहे की सध्या फार्मर आयडी काढून घेण्याचं काम CSC सेंटरवर सुरू आहे. सर्वप्रथम मी तालुक्यातील फार्मर आयडी काढून घेतलेल्या शेतकरी बांधवांचे हार्दिक अभिनंदन करते. पण अजूनही आपल्या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी फार्मर आयडी कार्ड काढून घेतलेले नाही आहेत. अशा शेतकरी बांधवांसाठी हे एक आवाहन आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की हे फार्मर आयडी काढून घेण्याचं नक्की आपल्याला फायदे किंवा मग हे काम काय असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे जे फार्मर आयडी कार्ड आहे, हे जसं आपलं आधार कार्ड आपली ओळख आहे, तसंच आपल्या शेतीचं ओळखपत्र म्हणून हे फार्मर आयडी कार्ड ओळखलं जाणार आहे. आपल्या कृषी विभागाच्या आणि इतर सर्व संलग्न विभागांच्या ज्या शासकीय योजना आहे, या सर्व योजनांसाठी आपल्याला हे फार्मर आयडी कार्ड अनिवार्य असणार आहे. केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये आपल्याला यापुढे हप्ते मिळविण्यासाठी हे फार्मर आयडी कार्ड अनिवार्य असणार आहे. तसेच आपण जे पीक कर्ज घेतो ते सुलभ पद्धतीने आणि जलद गतीने मिळण्यासाठी आपल्याला या फार्मर आयडी कार्डचा उपयोग होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण कृषी विभागाच्या ज्या विविध योजनांमध्ये सहभागी होता, आता आपल्याकडे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा काही दिवसात सुरू होणार आहे. या प्रकल्पामध्ये विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे फार्मर आयडी कार्ड अनिवार्य असणार आहे. त्यामुळे आपण तात्काळ हे फार्मर आयडी कार्ड काढून घ्यावं. नैसर्गिक आपत्तीमध्ये जेव्हा नुकसान भरपाई मिळेल त्यावेळी हे फार्मर आयडी कार्ड अनिवार्य असणार आहे. पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी आणि लाभ मिळवण्यासाठी देखील हे फार्मर आयडी कार्ड आपल्याला अनिवार्य असणार आहे. त्यामुळे शिल्लक शेतकरी बांधवांनी तात्काळ आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन किंवा ग्रामपंचायतमधील CSCवर या फार्मर आयडी कार्ड तात्काळ काढून घ्यावेत. आता हे फार्मर आयडी काढण्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, तर त्यासाठी आपल्याला आपले शेतकऱ्याचं आधार कार्ड, शेतकऱ्याच्या नावावर असणारे सर्व सातबारे आणि आट म्हणजे आपला खाते उतारा, तसेच आधारशी संलग्न असणारा मोबाईल, या सर्व गोष्टी घेऊन आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जावं आणि तात्काळ आपला फार्मर आयडी काढून घ्यावा. तरी मी फार्मर आयडी काढण्यासाठी बाकी असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना तालुका कृषी अधिकारी येवला यांच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करते की आपण आपला फार्मर आयडी काढून लगेचच आपला हा डिजिटल माहिती संच तयार करून घ्यावा, म्हणजे भविष्यात आपल्याला होणारा त्रास टाळता येईल आणि शासनाच्या विविध योजनांमध्ये सहभागी सुलभरीतीने होता येईल. धन्यवाद.